टाईट झालं शरीर, टाईट. आणखीन जवळ घ्या, जवळ. खुर्ची जवळ. टाईट. आणि मी 1 ते 3 अवस्था आणखीन टाईट होणार आहे. टाईट, टाईट झालं शरीर, टाईट. शरीर टाईट झालं, शरीर लोखंड झाले. आणि मी 1 ते 3 अवस्था तुमच्या शरीरावर एक चुरमुरचा पोता ठेवणार आहे. या सर, तुमच्या शरीरावर एक चुरमुरचा पोता ठेवणार आहे. इथं पाय, इथं पाय. शरीर टाईट झालं, शरीर टाईट, टाईट, कडक. कडक झालं शरीर, कडक, कडक, कडक झालं शरीर, कडक. उतरा सावकाश, सावकाश. आणि मी 1 ते 3 अवस्था तुमचं शरीर खाली जाणार आहे, खाली चालणार आहे, आणखीन खाली जाणार आहे, आणखीन खाली जाणार आहे. बस, पूर्णपणे नॉर्मल असून झाले, नॉर्मल असून झाले पूर्णपणे.